ही कविता माझी नाही, विवेक मोरे, कॉम्रेड विवेक मोरे यांनी लिहिलेली कविता आहे, पण मला आवडते म्हणून मी ती फोनमध्ये माझ्या सेव्ह ठेवली. तुम्हाला आज म्हणून दाखवतो. कविता आपल्याला बी येते म्हणता. <laughs> ऐका. पंतांचा दसरा, श्रीमंताची दिवाळी.
क्या बात है.
पंतांचा दसरा आणि श्रीमंताची दिवाळी, विस्कटलेल्या जिंदगीची करून होळी बाबा, आता येतीलच आपली माणसे.
क्या.
बघा किती छान वाक्य आहे. पंतांचा दसरा, श्रीमंताची दिवाळी आणि विस्कटलेल्या जिंदगीची करून होळी बाबा, आता येतीलच आपली माणसे. दरी खोऱ्यातून, जंगल पहाडातून आणि विषमतेच्या गावगाड्यातून, खेड्यापाड्यातून आणि गाडी घोड्यातून आणि जातीपातीच्या बखड्यातून बाबा, आता येतीलच आपली माणसं.
आता येतीलच आपली.
आता येतीलच आपली माणसे. रंजलेली, गांजलेली, अत्याचाराने भाजलेली, दारिद्र्याने सजलेली आणि ग्लोबलायझेशनला बुजलेली, आता येतीलच आपली माणसे बाबा, आता येतीलच आपली माणसं. आपापल्या मठातून, गटातून, बेकीच्या तटातून आणि ससे होलपटातून बाबा, आता येतीलच आपली माणसं. धनदांडग्यांना आणि मस्तवान लांडग्याला वाटेल यात नवल तरी काय. धनदांडग्यांना आणि मस्तवान लांडग्याला वाटेल यात नवल तरी काय. येणारी माणसं येतील, थंडी वाऱ्यात भिजतील, शिळं पाकं खातील, निमूटपणे दर्शन घेतील आणि पुन्हा गावाकडे निघून जातील.
सही बात, सही बात.
हा?
हा हा.
ही दीन दुबळी माणसे काय करू शकतील? थकतील, विकतील, झुकतील, नाहीतर आयुष्याला मुकतील. ही दीन दुबळी माणसे काय करू शकतील? थकतील, विकतील, झुकतील, नाहीतर आयुष्याला मुकतील. हे तर जातीवंत गुलाम.
हा.
हे तर जातीवंत गुलाम. गुलाम करतील काम, गाळतील घाम आणि ओकतील रक्त आणि झिजतील फक्त. झालंच तर, झालंच तर भिंत रंगवतील, पोस्टर चिटकवतील, बॅनर अडकवतील, हा, मोर्चा काढतील, नाहीतर गोळीबारात शहीद होतील. असं जे समजतात, असं जे समजतात त्यांनी भ्रमात राहू नये सर्व काळ. कारण ते शांत आहेत. तो झाला आहे भूतकाळ. आता वर्तमानात मात्र ही कोंडी फोडून, अन्याय मोडून आणि विषमता गाळून बाबा, आता येतीलच आपली माणसं. नागवंशाचा नाग होऊन, पॅन्थरचा वाघ होऊन आणि विद्रोहाची आग होऊन बाबा, आता येतीलच आपली माणसं.
रिपीट. Repeat, repeat.
नागवंशाचा नाग होऊन, पॅन्थरचा वाघ होऊन आणि विद्रोहाची आग होऊन बाबा, आता येतीलच आपली माणसं.
खूप मोठा आशावाद.
धर्मवाद्यांचा गळफास होऊन, समतेचा ध्यास घेऊन आणि बुद्धांचा श्वास घेऊन बाबा, आता येतीलच आपली माणसं.
बुद्धांचा श्वास घेऊन.
बुद्धांचा श्वास घेऊन आता येतीलच आपली माणसं.
मला चांगलं माहिती आहे बाबा, मला चांगलं माहिती आहे बाबा, अशा वेळी तू चैत्यभूमीच्या घुमटावर ताठ उभा राहून त्यांना आगेकूच करण्याचा आदेश देशील.
हा.
हा? अशा वेळी मात्र, अशा वेळी तू चैत्यभूमीच्या घुमटावर ताठ उभा राहून त्यांना आगेकूच करण्याचा आदेश देशील. मग आपली माणसं, मग आपली माणसं समुद्र गिळंकृत करतील, आभाळ कवेत घेतील, सूर्याला मुठीत आवळतील आणि चांदण्याला जमिनीवर आणतील.
क्या बात है.
ते दिवस अगदी जवळ येऊन ठेपलाय बाबा. आता येतीलच आपली माणसं.
तो दिवस अजून जवळ येऊन ठेपला.